पण भक्ती थोडी जोड करा नाही. आणि भक्ती चांगली स्वच्छ आणि साच मनानं भक्ती जर असली तर ती भगवंताला आवडते. तिला भगवंताला वाटते माझे लाडके भक्त आहेत. आज ही पोरं तरी पण पोरं ती आज त्यांच्यावर भगवान किती कृपा करत. माझा अनुभव आहे बरं का, माझ्यापाशी लहान लहान पोरं मी पोथी वाचायला शिकवायचं, बसवायचं, करायचं हे त्यांचा. पण त्या बऱ्याच वेळा दोन वस्तीवर एक माळकरी नव्हता शिवा दोंडाशिवाय. आमच्या मेवना दारू पिऊन वाढला. मग आम्हाला बी काय बाकी गेला तर गेला, बाकीची सुधारायची. मग आम्ही प्रत्येक घरात माळकरी मी केलं जाऊन तिथं. मग दर एकादशीला तिथं जायचं, बारकी बारकी पोरं वाचायला बसवायचं. काय ती पोरं नोकऱ्या लागली. मग असे बरेच झालेले आहेत. आणि आता इथं आम्ही मारुतीच्या मंदिरात कार्यक्रम केला का, त्याच्या अगोदर सुद्धा रामविजय ग्रंथ लावलेला होता. माझी इच्छा नव्हती, पण हाय ते हे म्हणतात माझ्यानंतर मी बी आपलं सुपूर्ती करत होतो. मला काय वाटतं परमार्थ करतो मी, बरेच सुद्धा हे केली. तर ती देवकर सारखी पोरं लहान लहानच होती, त्या पोरा एवढीच पोरं अशी जखम त्यांनी ग्रंथ पार पडला होता. ती पोरगा स्पष्ट म्हणून झाली एक, आता एक तलाट्याची परीक्षा पास झाले. म्हणजे त्या मुलांना भगवंताला भक्ती केल्यानंतर आणि आवडीनं भक्ती प्रेमानं नाही, मला असे नवल वाटलं. आज आमच्या वेळी ह्याच्या पाय मार्गात आपल्या सुद्धा ह्याच्या सोहळ्यात एवढा मोठा सोहळा चाललाय. पण ही सोहळा काय आनंद सोहळा आहे सगळा. ते त्या आनंदानं बारकी बारकी पोरं काय पोरं काय त्यांचं काय, आणि खरी त्यांची भक्ती मनापासून आणि ह्याच्यापासून ते आवडतात. काय ती देवाला प्रिय आणि देवाला तीच भक्ती आवडते. काय मग आता ही बाकीची आहे ती की मोठी असलेली, पण कसं असतं काय लहान वयात जी वृत्ती असती ती निवृत्त असतं, त्याला कुठला हव्यास जास्त नसतो. आणि मोठ्या उपडी देवळ्याने इंद्रिया सकळ भाव तो नाही निळा, इंद्रियाला सवय वाईट लागलेली असल्यामुळं तो माणूस बुद्ध झालेला असतो, तो बुद्ध झालेला असतो. ही मुक्त आहे, ह्यांची भक्ती साथ आणि काय घटतेत व्यामान करतेत. अशी भक्ती कोणामुळं प्राप्त झाली? त्या चांगोजी बुवामुळं. त्यांनी केमला भैरवनाथाला आणलं. त्यांनी एकच आठ मानली होती की तू माघारी पाठी माघारी बघायचं नाही, काय मी येतो. मग त्यावेळेला ते आले तिथपर्यंत. आता वाड्यात शिरत असताना मग देव आला नाही, मग माघारी मागं बघितलं थोडं, तिथंच देव बसला पायरीवर, आत गेले नाही. पण त्यावेळेला भगवंताला काय मागून घेतलं, माझी जी पिढी पुढं जन्माला येतील आणि त्यांनी जर हाक मारली समजा तुझ्या नावानं तर तुला हजर राहावं लागेल.
ही शक्ती अजून आहे. आज कुठल्याही जाऊ द्या गावात काय मंदिरात टाकतील, कुठं उतारा करतील, काय होतील, सर्पदंश झाला तर तिथं केमला आशीर्वाद आहे की तिथं त्याला हाका मारली तर इथं छबिना चालू होता एकदा तर अंकोलीत, आणि तिकडं पान लागलेलं होतं, इथं हाका मारल्या इकडं दुसऱ्या हाका तर देव इथं छबिना बंद इकडं झाला अंकोलीला. एवढं सामर्थ्य कोणी आणून दिलं? त्या चांगोजी बुवानं भक्तीचं सामर्थ्य, आणि त्याच्या बळावर आपण सुद्धा हे करतो एवढं. काय का असताना आज ते तळेकराचा माणूस कुठे बी असू द्या, रानात असू द्या, दगडावर गुलाल लावायचा, पाणी लावून जर पाणी प्यायला दिलं, त्याच्या हाका मारल्या, चांगबाल गाजवलं की तिथं सुद्धा पान उतरायची. एवढं सामर्थ्य तळेकराला आतापर्यंत प्राप्त करून दिलेलं आहे. ते चांगोजी बुवाच्या भक्तीचं सार्थक आहे. म्हणून आपल्या सुद्धा गजरात म्हणतो चांगोजी बाबाच्या भक्तीचं म्हणतो काय. आणि अशी करून गेले लोक, संत जे असतात ते लोकांसाठी जगासाठी करतात. काय मग आज त्याच्या पेरणीमुळं काय कमी आहे तळेकर? कुठला तळेकराला कुठलेच कमी नाही, काय सगळेच. आणि एका जीवानं एका दिलानं वागते ती त्याची सगळी शक्ती आहे. काय आता कसं असतं, कोण कसं असतं, पण जवळ आला तर लगेच टी व्ही म्हणतो हा हा तुमला तुमचं बरोबर आहे, लांब आहे तो त्याला वाईट म्हणत, जवळ आल्यावर मग तळेकराची एवढी सिस्टीम भारी. मग तळेकराला आशीर्वाद बरेच आहेत, रघुजी बाबाचे मिळाले आहेत, हरी हरी बाबाचे मिळालेले आहेत, संतांचे मिळालेले आहेत बरेच, पण त्याच्यात जास्त एवढी पावर आहे आज. काय की ही जी पावर आहे, आपण एवढी पावरीनं चालतो, एवढी करते काय काय ते पोर धरते ती अवघड आहे काय. अहो खांद्यावर कावड आणायची सोपं आहे काय? आता ही पोर होती इथली दोन तीन ते पैसे काढलेली, दोन चार ठेप त्यांनी केलं की सोडून गेली. काय पण ते पोर म्हणजे ही एवढीच आहे. आणि त्या भक्तीच्या जोरावर त्यांना काहीच वाटत नाही, रस्ते पळतेत करतेत नाही असे जोर आहे. म्हणून त्याला काय जे भक्ती आहेत, आता ज्ञानेश्वर माणसं काय म्हणतात, माझे रोज सद्गुरू त्याने पारीला संसार करू, आपल्याला संसारातून सुद्धा आणि त्याला बाहेर काढणारे काय आपल्या घराण्यात होऊन गेलेले. आणि ही तळेकराची पावर एवढी अजून तिथं सुद्धा मी मी कावड अगोदर नेत होतो, तिथला सभापती आडवा आला होता की पावत्या भाडा म्हणला आमच्या देवळात. त्यामुळे मी म्हणलं आतापर्यंत फाडल्या, कांतीलाल पाटील त्यांचं कोणतं ते घ्यायचं ते सभापती म्हणजे मी म्हणलं आतापर्यंत फाडलेले पैसे काय केले पैसे ते दाखवा हिशेब अजून नेतो बघू म्हणजे ते मला तुम्ही कोण बोलणार? मी म्हणलं आम्ही तळेकर केमचा तो बुक द्यायला आला ना म्हणलं आमच्या संघाला द्या म्हणत होता. मी नाही म्हणलं घेणार तसं, पहिला हिशोब दाखवा काय त्या बेसवर बोललो.
त्याला राग आला, आमच्या कावड नेली नाही. म्हणला आमची कावड त्यानं छबिन्याला नेली नाही. त्यानं सांगितलं केमकोराची कावड आणायची नाही, त्यांना सांगितलं. आम्ही बी नेली नाही छबिन्याला. मग आपला नियम कसा आहे की देव येतो तिथं कावडीजवळ आणि देवाचा डोल येतो, त्याला सडपल्ला म्हणते ती.
हा.
बरं का पोरांना सडपल्ला म्हणते ती. सडपल्ला की देव आला आपल्या इथं, आणि ती देव आल्यानंतर आपली कावड देवाच्या डोळ्यावर आपली मंदिरात जाते. काय अजून तेवढा टाका त्यांना त्याला सडवेपणाने कावड नेली नाही. गावातली पोरं अशी तरुण पोरं आपल्या कावडीकडली होती, ते अकोलीतली आली म्हणजे कावड न्यायची म्हणजे छबिन्याला, छबिना नाही म्हणलं, सडपल्ला तर कावड उचलायची नाही. मग ते बरोबर आहे म्हणजे दुसरी जाणकार माणसं म्हणजे बरोबर आहे त्यांचं, नियमाच्या बाहेर वागणार नाही तिथे. मग देव आला, देवाचा ढोल आला, सड पडला, पोरांनी कावड छबिना नाही, तेव्हा छबिना निघाला, छबिना सुद्धा निघून दिला नव्हता. मग मला म्हणजे तुम्ही असं केलं काय, मला मला माहिती आहे म्हणजे. मग त्या गुरुवाला सांगितलं की म्हणजे ते ज्याच्यात आपलं
गडसे. गडशी.
गडशी, मला गडशी असेल कोणतरी काय ती गुरुवच म्हणतो आपण त्याला, पुजारी म्हणायचं थोडक्यात. मग त्यांनी सांगितलं बाबा सभापतीनं आम्हाला सांगितलं त्यांची कावड आणायची नाही म्हणून. मग सभापतीला गावानं घेतला पुजारी त्याला. पण तेवढी पावर कशात आहे आपल्या ह्या भक्तीच्या पावरीवर. मग त्यांच्या मागं चांगोच्या बाबाच्या मागं आपण भक्ती करतोय, साच करतोय, चांगली करतोय, ते अजून पावित्रे अजून टिकलंय काय, आणि ह्याच्या पुढे बी चांगलं टिकव काय. आणि मनोभावे भक्ती करा. एकदा भक्तीला निघाल्यानंतर घेतला आतापर्यंत आपण इथवर चालत आलो, आलो का नाही? कुणाच्यासाठी? देवासाठी आलो काय. मग वाईट कर्म सगळी सोडून द्या, कुणी कुणाला वाईट बोलायचं नाही, कुणी काय करायचं नाही काय. वाईट कर्म आता इथून पुढं अंकुलीपर्यंत जाईपर्यंत आपण देवाला आलो देवासाठीच. मोठा माणूस जर असला, मी काय म्हणतो, एखादा थोर माणूस असला, मोठा माणूस असला तर त्याच्या माणसाच्या तर तंबाखू सुद्धा खात नाही का? खाते का नाही? लागते. अशी तर देव आहे, जगाचा नियम काय की, आणि त्याच्यासमोर आपण असं कसं बी वागल्यानंतर त्याचं पुण्य आहे का आपल्याला? देव काय म्हणेन, अरे का तुला एवढं चांगलं दिलं तरी तू कसा असं वागतो, त्याच्या त्याच्या मोहरात जावं का? मग तुम्हाला करायचं ना बारा महिने लाभ करा की, पण देव आल्यानंतर देवाच्या आता छबी येतो, उत्तरेश्वराचा असू द्या, भैरवाचा असू द्या, काय असू द्या, कुठलाही देव असताना देवदेव करताना मोकळ्या मनानं चांगल्या मनानं काय जर गेला तर त्याच्यात आपला सगळ्याचा फायदा म्हणजे आपला त्याचा स्वतःचा फायदा आहे काय. आणि त्याला ते देव आला ते आला तू आणि तो असा येतो, कसं झालं ती वृत्ती कुठली आली?
राक्षस रूप.
राक्षस वृत्ती आली. बरोबर तुझं म्हणणं काय. आणि सात्विक वृत्ती काय प्रेमानं भक्ती केलेली सात्विक वृत्ती असं द्या. आतापर्यंत चुकलं देवा माफ कर म्हणायचं काय, त्याला ती देव लय मोठ्या मनात आहे, आपल्यासारखंही काय देव. आपण देव माणूस इतका आहे, हुशार माणूस आहे, देवाला कधी चुकलं म्हणणार नाही, देवाला सुद्धा. मग तुकाराम महाराज म्हणतेत की बाबा काय मी पतित आहे, मी पतित आहे, मी पापी आहे, पण तुझी कृपा कर म्हणते. काय मग काय करा म्हणते तर का तुळशीचं पाणी एक पाणी थोडं पाणी आणि पतित वेळा पतित आहे पतित आहे काय असं म्हणा, मी बाबा पापी आहे, मी येडा आहे, देवा तू माझ्यावर कृपा कर. असं साधू संतांना तेच सांगितलेले. काय आपण इथून सुद्धा वाटचाल करत असताना मला आता आनंद होतो, इतका आनंद होतो काय पोरं सगळी जगते ती सगळ्या एका मनानं करते काय. आणि पुढं होणार सुद्धा आहे ती मंडळी ही काय आमचा नितीन काका आहे, ही आहे आमचं काय ते ह्याचं काय आपलं अशी असणारी ही दूध चांगल्या पद्धतीनं कार्य चालू केलेले काय आणि बरं झालं, चांगलं असावं, चांगलं व्हावं काय. आणि आतून सुद्धा पोरांना जरा थोडं शिस्तीनं चांगला चाला, आपल्या भक्तीला आलेलं आहे काय, चांगल्या भक्तीनं चांगल्या प्रेमानं भक्ती केल्यानंतर आनंदानं होईल. पोरं असते जरा थोडं चुकते ती, होड्या होड्या करते ती करते ती, असं नका काय.
कोमलता ऐकत.
पण त्याला मोरपे बी जरा बरं इंजिन जर चांगलं असलं
हा, आईल टाकावं लागतं.
हा तर डबा माग रुळावर येते नाही का नाही. इंजिन जर म्हणजे कसं बी पळायला लागलं तर मागचा डबा काय होणार आहे तर. मग आता हे मार्ग चांगला आहे. इथनं पुढच्या वर्षी सुद्धा बरं का कुंडला की बाबा काय असेल ते असू द्या, ज्याला एखाद्याला व्यसनाची सवय असते, तुझी व्यसन आहे ना तुला बा अकरा महिने बघ मोकळं, एक महिना आहे आमचा एवढा कावडीचं पंधरा दिवस तरी नको, मग साडे अकरा तुला दिलं आहे का नाही, असं करा. आणि अशा पद्धतीनं चांगला मार्ग आहे, चांगले चालू झाले. काय ज्ञानेश्वर माऊलीनं शीच काढले ना दिंडी सोहळा काला तुकाराम महाराजांना त्यांनी काय कशासाठी की भक्ती मार्ग वाढावा, त्याच्या कळवळा वाटावा, कळवळा यावा, या स्थितीमुळं झाले. पण अशा कळवळ्यानं हीच कळवळ्याची जाती म्हणल्यासारखं आहे. आणि लाभाजी न करी प्रीती, आणि अशा पद्धतीनं कुठल्या लाभाची आशा करायची नाही, काय नाही. भगवंत मागण्याची आस पाहे मोकाकडे, चिंतेले रोकडे मनोरथ, मनाची काय असेल ती भगवंत देऊन टाकतो, त्याला मागायची काय गरज आहे. नाहीतर काय ती मग एका ठिकाणी तो करा तिथं म्हणजे देव देवाकडे मागायला येणारे नाही, म्हणजे कितीतरी येरझार घालणार येते. येरझार म्हणजे कसं की जन्माला यायचं आणि पुन्हा मला देवाला मागायचं, देवाने त्याला द्यायचं, त्याचं पुण्य संपलं, पुन्हा पापाला धनी झाला, काय पुन्हा जन्माचं म्हणजे येरझार घाली येरझारा म्हणजे तुकाराम म्हणजे मागायचं म्हणलं तर देवाला काहीच मागू नये, काय फक्त एक ती चांगली बुद्धी दे, सद्बुद्धी दे, चांगल्या पद्धतीनं अशा पद्धतीनं देवाला मागावं आणि तेच मागणं. आणि मला बी तेच सांगायचंय काय अशा प आता ही कसं आहे, आता या पुंडलिकाला आता जरा थोडं माहिती झालं म्हणून, नाहीतर मी बी लय आडमुठ होतो, मग ती ताकद आणि बोलतच कसं बी होतो, पण व्यसनी कुठं नव्हतो आणि वाईट कृतीत कुठे अडकलेला नव्हतो. पण सगळं होतं, पण चांगल्या सगळ्यात बसलो, पोटऱ्यात बसलो, मंत्र्यात बसलो, सगळ्यात बसलो, पण व्यसनात नाही. आणि ताकद बी होती तेवढी व्यसना पोटऱ्यात बसायची. गेलो मी मंत्रालयात, नामदेवराव जगतापबरोबर कोण नसतं पण मी गेलो. आमचं चुलतं त्याच्यापाशी आयुष्य घाललं नव्हतं, पण त्याच्याबरोबर मी बी गेलेलो होतो त्याच्या, म्हणजे जे नाही ते करीन बसलेलो. पण परमाता एकदा शिरलं, माळ घातली, माळकरी झालो, एक वर्षात कीर्तन सांगायला लागलो. त्याच्यात मी कीर्तनात आडवी आली, बंद केलं, नको म्हणलं, पुन्हा बळच पोतीत शिरलो. पोत्याचं काय कुठेही बसलं की अर्थ सांगायला लागलो. मी कुठला ग्रंथ वाचला नाही घरी, काय नाही काय नाही काय बुद्धी देणारा तो भगवंत आहे, काय कसलाही कुठे बी असला तरी. मग परत आता या कुंडलाला मला पांडुरंगाच्या मंदिरात उभा केलं, तिथं मी म्हणलो त्या पंढरीला, पंढरीत पुंडलिकाला उभा केलं, पुंडलिकानं विठोबाला उभा केलं, आणि आज इतर मंदिरात मला ह्या पुंडलिकानं उभा केलं म्हणलं.
खरंय
नाही तर माझी इच्छा नव्हती की मध्ये कीर्तन सांगावं काय करावं.
खरंय.
झालं भक्ती मार्ग केला. आमचा मच्छिंदर गोटे यांचा होता आमच्यापाशी, चांगला लागला, बीएडला नंबर लागत नव्हता, म्हणलं लागल तर लागला, लागल्यावर नंतर पण सी ई टीला टी ई टीला कोणालाच नंबर परीक्षाच नव्हत्या, त्यांनी कोणालाच घेतला नाही, त्यांना राग आला.
त्याला बी अर्थ सांगाय शिकवला भाऊन.
पण राग आल्यावर त्याने परमार्थ सोडला.
हो.
भक्ती सोडायला नाही पाहिजे. एकदा भक्ती ती कीर्तनापर्यंत नेऊन सोडत होतो मी, अर्थ सांगायला शिकवला त्याला, सगळं शिकवलं काय, पण भक्ती भक्ती साध असताना त्या लहान वयात त्याला सगळं झालं चांगलं, पण परत सुटली.
मच्छिंदरला तुमच्या. हा.
अशा आपण अशा पद्धतीनं आतापर्यंत आपण इथपर्यंत आलेलो आहे. तिथून सुद्धा चांगल्या पद्धतीनं मार्गानं चालायचं. हा. साधू संतांचं तेच सांगणं आहे आणि तेच असावं. एवढं बोलून माझं इथंच प्रवचन थांबवतो.
पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज.
आकाश देणे वागे तोषावे तो सोयी पसायला जे काळांची व्यंकटी सांडो तया रती वाढो
तो सोनी मजरावे पसायला नाही कांची व्यंकटेश सांडो या सत्तर मी रती वाढो भूता परस्परे पडो महेंद्र जीवांचे गिरिजांचे ईश्वर धर्म पाव देवांचे राव प्राणी जात वर्ष
जरी विश्व पाव जो देवांची केला हो प्राणी वर्ष मंगळी ईश्वर विश्रांती मांगी आई अनरत बहुमंडळी घेतो
चला कल्पतरुचे आरो चेतना चिंतामणीचे आरो बोलले नवा पियोशांचे
चेतना चिंतामणीचे गाव बोलले चंद्र
मार्तंडे तापहीन ते सर्व सज्जन सोयरे किंबहुना सर्व सुखी पूर्ण होऊन ते लोकी भजित आदी पुरुषी अखंडित आणि रंतोपजीवी विशेष लोकीय दृष्ट विजय होवाजित एक म्हणे श्री विश्वेश्वरावो आहो दान फसावो येणे वरी ज्ञानदेव सुखिया झाला, येणे वरी ज्ञानदेव सुखिया झाला, येणे वरी ज्ञानदेव सुखिया झाला.
ते सर्व सभा सज्जन सोयरे होते किंबहुना सर्व सुखी लोकी भजित आदि पुरुषी अखंडित आणि ग्रंथोपजीवी विशेष लोकी दुष्टा दुष्ट होवाई एक म्हणे श्री विश्वेश्वरा हो होईन दान फसावो हे